नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी एक नवीन न्यू अपडेट बघत आहे. मित्रांनो, या ठिकाणी खाद्यतेलाचे भाव, तेल थोडंसं स्वस्त झालेलं आहे, तर आपण याच्यामागचे कारण बघूया. सर्वप्रथम व्हिडिओ पूर्ण बघा, त्या खूप इंटरेस्टिंग गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजना असतात त्या आपल्या चॅनलवर येत असतात. सरकारी योजना जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. एकही सरकारी योजना सर्वसामान्यांपासून मिस नाही झाली पाहिजे, ठीक आहे, यासाठी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तेलबियांचं उत्पादन जास्त मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे काय झालं, या ठिकाणी तेल हे स्वस्त होताना दिसत आहे. त्यामध्ये सोयाबीनचं तेल असो, शेंगदाण्याचं तेल असो, सूर्यफूलचं तेल असो की तांदूळाचं तेल असो, तांदूळाच्या साईपासून बनलेलं तेल असो, राईस ब्रँड ऑइल असो, हे सगळं तेल या ठिकाणी स्वस्त झालेले आहे. म्हणजे प्रति लिटर मागे 50 रुपयांना तरी स्वस्त या ठिकाणी आपल्याला तेल झालेलं दिसते. आता फॉर्च्युनर तेलसुद्धा या ठिकाणी 5 रुपयांना स्वस्त झालेलं आहे. आणि सर्व प्रकारे तेल या ठिकाणी स्वस्त होताना दिसत आहे, कारण तेलबियाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे त्याच्यामुळे. ओके, तर हे बघा, अशा प्रकारच्या सामान्य बातम्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचबरोबर सरकारी योजनासुद्धा घेऊन येत असतो. तर सरकारी योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या सरकारी योजना हे सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचत राहतील आणि कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीपासून सरकारी योजना लपवून होणार नाही व कोणी वंचित राहणार नाही. म्हणून आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया नव्या योजनेसाठी नवीन व्हिडिओत नवीन योजना घेऊन. तोपर्यंत मित्रांनो, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.